नाशिक जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती, त्याचबरोबर विविध कार्यकारी विकास सोसायटी पिंपळगाव बहुलाचे माजी चेअरमन विश्वास नागरे यांना यंदाच्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक दहामधील विविध गणेश मंडळांकडून आरतीचा मान मिळत आहे. सलग दुसऱ्या दिवशी अशोकनगर पिंपळगाव बहुला परिसरामध्ये भरगच्च भक्तिमय वातावरणात झालेल्या गणेश आरती कार्यक्रमामध्ये नागरे यांच्या हस्ते गणेशाची आरती संपन्न झाली. या दरम्यान राधाकृष्ण नगर या ठिकाणचा जाईचा मारुती गणेशोत्सव मंडळ, श्रमिक नगर येथील विघ्नहर्ता गणेशोत्सव मित्र मंडळ, पिंपळगाव बहुलातील कोळीवाडा येथील विघ्नहर्ता गणेशोत्सव मित्र मंडळ, त्याचबरोबर पिंपळगाव बहुलातील हनुमान मंदिर या ठिकाणचा नाथ प्रतिष्ठान गणेशोत्सव मंडळ या मंडळांनी नागरे यांना विशेष निमंत्रण देऊन आरतीचा मान बहाल केला. यावेळी पिंपळगाव बहुला नाथ प्रतिष्ठान मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. महाप्रसादाचं वाटप विश्वास नागरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी एकत्रितपणे धार्मिक उत्साहानं कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. आरतीनंतर विविध मंडळांच्या वतीनं नागरे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या निमित्तानं नागरे यांनी सर्व मंडळांचे आभार मानत येत्या मनपा निवडणुकीत समाजकार्यात सक्रिय सहभाग आणि समाजहितासाठी एकत्र येण्याचं आवाहन उपस्थितांना केलं. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दहामधील हा उपक्रम स्थानिक नागरिकांसाठी एक वेगळा प्रेरणादायी क्षण ठरला असून मंडळामधील एकात्मता आणि सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवणारा हा उपक्रम विशेष कौतुकास्पद ठरला आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.